महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील शहापूर धेरंड औद्योगिक क्षेत्राच्या पोहोच रस्त्यासाठी जमीन भूसंपादन प्रक्रियेला हरकती घेत शेकडो शेतकऱ्यांनी शाश्वत विकासाची मागणी केली आहे शासनानं मंजूर केलेला दर शेतकऱ्यांनी अमान्य केलाय याबरोबरच विविध मागण्यांसाठी आज रायगड जिल्हाधिकारी कार्यालय प्रांत कार्यालय आणि महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाला शेतकरी संघर्ष समिती पेझारी धाकटे शहापूर विभागाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं संमतीदर्शक भूसंपादन निवाड्याचा विकल्प केला असून चार कोटी ऐंशी लाख आठशे चौऱ्याण्णव हजार हेक्टरी दराची मागणी शेतकऱ्यांनी आहे नियोजित संपादित क्षेत्राबाबत शेतकऱ्यांची दिशाभूल केल्याचा आरोप देखील यावेळी शेतकऱ्यांनी केला शासनानं मौजे शहाबाज येथील भूमी अधिग्रहण करता एमआयडीसी अॅक्ट एकसष्ट चे कलम बत्तीस दोन नुसार सर्व भूमिपुत्रांना वैयक्तिक नोटिसा न बजावता परस्पर तेहतीस एक आणि तेहतीस चार नुसार भूसंपादन प्रक्रियेचा भंग केला असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे तर उद्योगधंदे आणि बाधित शेतकरी यांच्यात सामंजस्य करार करावा स्थानिक भूमिपुत्र सुशिक्षित तरुणांना वारसा हक्कानं नोकरीत सामावून घ्यावं आणि या मागण्यांच्या अनुषंगानं राज्याचे उद्योग मंत्री यांच्याशी निर्णायक बैठकीचं आयोजन करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली विकसित भूखंडाची देखील मागणी करण्यात आली या प्रकरणी जोपर्यंत योग्य न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील असा इशारा यावेळी देण्यात आला मी सगळे देरण शहापूर क्षेत्रातले बाधित शेतकरी या ठिकाणी आज एक निवेदन घेऊन आलेलो दोन हजार एकोणीस मध्ये शहापूर धरण औद्योगिक प्रकल्पाकरता आमच्या शेत जमिनींचं नोटिफिकेशन काढण्यात आलं ती क्षेत्र ती जागा होती जवळजवळ सातशे छत्तीस हेक्टर आणि ह्या सातशे छत्तीस हेक्टरवर हे भूसंपादन करण्याचा निर्णय तत्कालीन शासनाने घेतला होता दोन हजार एकोणीस पर्यंत टप्प्याटप्प्याने दोन हजार पासून ते दोन हजार या पंचवीसपर्यंत टप्प्याटप्प्याने काही भूसंपादनाच्या त्यांनी टप्पे पूर्ण केले परंतु ती सगळी प्रक्रिया अपूर्ण ठेवली आणि त्यानंतर त्या जमिनींवर औद्योगिक क्षेत्राकरता संपादित नियोजित संपादित जमिनी असा शेरा मारण्यात आला आणि दोन हजार एकोणीसपासून आमच्या जमिनींचं जे रूप आहे ते बदललं गेलं आहे म्हणजे त्याचा दर्जा बदलला गेला आणि तो दर्जा औद्योगिक जमीन असा दर्जा सात देण्यात आला आणि त्यामुळे रेडी रेकनर किंवा त्या जमिनींचे भाव किंवा त्याची बाजार मूल्य हे आता औद्योगिक जमीन म्हणून आकारण्यात आलेलं आहे असं असताना सातशे चौतीस हेक्टरचं आतापर्यंत काही संपादन पूर्ण झालेलं नसताना आत्ता मागच्या महिन्यात तेहतीस तीन प्रमाणे सक्तीच्या भूसंपादनाची नोटीस स्थानिक शेतकऱ्यांना आली आणि शेतकऱ्यांवर आता सक्तीचं भूसंपादन लादण्यात आलेलं आहे त्या संपादनाचा मोबदला मात्र अल्पसा ठेवण्यात आलेला आहे आणि नियमांच्या विरुद्ध देण्यात आलेला आहे आता आम्हाला जो मोबदला या ठिकाणी देण्यात येतो तो एकरी किती आहे शासनाचा फक्त आणि फक्त शहाण्णव लाख आणि आम्हाला कायद्याने आणि नियमाप्रमाणे मोबदला मिळाला पाहिजे दोन हजार एकोणीसच्या संपादनाच्या नियमापासून व्याजासहित एक कोटी ब्याण्णव लाख परंतु त्या मोबदल्याला बगल देऊन केवळ अल्पशा मोबदल्यान शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचा घाट या शासनाने घेतलेला आहे संपूर्ण संपादन जर तुम्हाला करायचं आहे सातशे चौतीस हेक्टरचं तर तुम्ही केवळ पोच रस्त्याच संपादन का पूर्ण करताय आणि ते सक्तीचं करता का करताय हा पहिला सवाल आमच्या शासनाला आहे आणि तुम्ही देणार देताय मोबदला तो नियमाप्रमाणे आणि कायद्याप्रमाणे आहे का तर तो नाही तर अल्पशा मोबदल्यावर आमची तुम्ही फसवणूक का करताय आणि म्हणून आमची या संपादनाला हरकत आहे आमच्या विकासाला विरोध नाही पण आम्हाला नैसर्गिक न्यायतत्वाने आणि कायद्याने आमच्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण होत नसतील तर मात्र आमचा या संपादनाला विरोध आहे या मागण्या काय आहेत तर कायद्याप्रमाणे कायद्याप्रमाणे तुम्ही आम्हाला मोबदला द्या कायद्याप्रमाणे तुम्ही आम्हाला विकसित भूखंड द्या कायद्याप्रमाणे आम्हाला शेतकऱ्यांना तो रस्ता तिथून जात असल्यामुळे तिथे निर्माण होणारे प्रश्न आहेत मग त्या पायाभूत सुविधा असतील आमची घरं आमचे गाईगुरांचे गोठे आमची झाडं आमचे मच्छीचे तलाव हे सगळं उद्ध्वस्त होणार आहेत त्याचे नुकसान भरपाईचा विचार शासन करणार आहे की करणार नाही वर्षानुवर्ष खाडीमध्ये जाणाऱ्या पाण्याचे जे नैसर्गिक स्त्रोत आहेत ते बंद होणार आहेत आणि पर्यायाने उरलेली शेतजमीन ही निकामी होणार आहे त्याचा मोबदलाचा विचार तुम्ही करणार आहात की करणार नाहीत तर अशा अनेक मागण्या आम्ही या निवेदनाद्वारे देऊन आम्ही या सक्तीच्या संपादनाला हरकत करणार आहोत आमचा या शासनाला सांगण्याचा हा उद्देश आहे की तुम्ही शेतकऱ्यांना असं सहज हलक्यामध्ये घेऊ नका कारण शेतकरी जागा झालेला आहे त्यांनी कायदे जाणून घेतलेले आहेत त्याचं होणाऱ्या नुकसानाचा त्यांनी आढावा घेतलेला आहे आणि ते नुकसान आम्हाला रीतसर मिळत नसेल तर आमचा विरोध आहे आता आज आम्हाला उद्यापर्यंत आमचं म्हणणं आणि हरकती देण्याची संधी दिल। दिलेली असताना देखील आता तलाठी आणि सर्कल त्या ठिकाणी सत्तेचा ताब्या घेण्याकरता नोटिसा बजावण्याचा डाव आखत आहेत पण आम्ही तो डाव उधळून लावणार आम्ही शेतकरी जागे झालेलो आहोत आम्ही इंच इंच जमीन त्या ठिकाणी आंदोलन करून लढवू परंतु शासनाचा हा डाव हाणून पाडू हे मला या माध्यमातून सांगायचं आहे आणि त्याच्याकरता आम्ही एकत्र जमलेलो आहोत अँड प्रेस द अपडेट